नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव, आवक आहे दोनशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू, आवक आहे सोळाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे नव्वद, कमीत कमी दर आहे सात हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे सातशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे वीस रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे बावीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा, आवक आहे चारशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.